कलम अठरा कलम अठरा मकोका म्हणजेच की मोक्का कायद्यातील कलम अठरामध्ये पोलिसांसमोर दिलेली कबुली जबाब हा विचारात घेण्यात येतो असे या कायद्यामध्ये सांगितलेले आहे. जरी भारतीय साक्ष्य अधिनियम म्हणजेच की पूर्वीचा इंडियन एव्हिडन्स ॲक्ट या ॲक्टमध्ये पोलिसांसमोर दिलेले कबुली जबाब हे ग्राह्य नाहीत असे सांगितलेले असले तरी कलम अठरा हे भारतीय साक्ष्य अधिनियमला अपवाद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम अठरा प्रमाणे जर पोलीस अधीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यासमोर जर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या संघटित गुन्हेगारी संघटनेतील आरोपीने, सदस्याने किंवा कट रचणाऱ्या व्यक्तीने किंवा अशा अपप्रेरणा देणाऱ्या व्यक्तीने किंवा सह आरोपीने जर पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यासमोर अशा गुन्ह्यासंदर्भात जर कबुली जबाब दिला तर तो मित्रांनो कबुली जबाब तो ग्राह्य धरण्यात येईल, तो विचारात घेण्यात येईल.